ज्यांना Lakshmi हवी आहे त्यांना आधी Vishnu बनावं लागेल. हाच तो अंतिम नियम आहे. हेच ते शाश्वत सत्य आहे. शांताकारम भुजगशयनम पद्मनाभम सुरेशम विश्वाधारम गगनसदृशम मेघवर्णम शुभांगम. या श्लोकातच भगवान विष्णूंचं संपूर्ण सार दडलेलं आहे. शांत स्वरूप, संपूर्ण विश्वाचा आधार, तरीही पूर्णपणे रिलॅक्स्ड. ही एनर्जी, ही व्हायब्रेशन जोपर्यंत तुम्ही तुमच्या आतमध्ये निर्माण करत नाही, तोपर्यंत खरी अबंडन्स तुमच्या आयुष्यात येऊच शकत नाही. Lakshmi चंचल आहे असं आपण म्हणतो, पण सत्य हे आहे की Lakshmi केवळ तिथेच स्थिर होते जिथे तिचं मूल्य जपलं जातं, जिथे विष्णूंचे गुण वास करतात. म्हणून ज्यांना Prosperity हवी आहे, ज्यांना Money, Wealth, Success हे सगळं मॅनिफेस्ट करायचं आहे, त्यांनी लक्ष्मीच्या मागे धावणं आजच थांबवावं. त्याऐवजी स्वतःला Vishnu बनवण्याच्या साधनेला लागावं. हे विष्णूंचे नियम म्हणजे काही कर्मकांड नाही. हे तुमच्या आयुष्याचं ऑपरेटिंग सिस्टम आहे, एक Mindset आहे, जो तुम्हाला शून्यातून शिखरावर नेऊ शकतो. चला, आज आपण तेच दिव्य नियम समजून घेऊया. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम, धर्मसंस्थापना. धर्म म्हणजे काय? पूजा अर्चा नाही. धर्म म्हणजे रायचसनेस. कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही क्षणी जे योग्य आहे, जे सत्य आहे, तेच करणं. छोट्या फायद्यासाठी मोठं कॉस्मिक लॉ मोडायचं नाही. तुमची इंटिग्रिटी, तुमची नैतिकता हीच तुमची खरी ताकद आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या कामात, तुमच्या बोलण्यात, तुमच्या विचारात 100% प्रामाणिक असता, तेव्हा तुमच्या शब्दाला एक वजन येतं, तुमची एक ब्रँड व्हॅल्यू तयार होते. आजकाल लोक छोट्या फायद्यासाठी खोटं बोलतात, लोकांना फसवतात, भेसळयुक्त वस्तू विकतात. याने क्षणिक फायदा मिळेल, पण Lakshmi अशी एनर्जी जास्त काळ सहन करत नाही, ती निघून जाते. म्हणून लक्षात ठेवा, सत्य आणि धर्म हाच समृद्धीचा पाया आहे. दुसरा नियम, रक्षणकर्ता व्हा. भगवान विष्णूंच्या हातात सुदर्शन चक्र तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर तुमच्या रक्षणासाठी आहे. तीच क्वालिटी तुम्हाला स्वतःमध्ये आणायची आहे. तुमच्या सान्निध्यात लोकांना सुरक्षित वाटतं की असुरक्षित? तुमच्या घरातली स्त्री, तुमची मुलं, तुमचे मित्र, तुमचे सहकारी, ते तुमच्यासोबत असताना निर्भय असतात की नाही? तुम्ही तुमच्या पावरचा गैरवापर तर करत नाही ना? जेव्हा तुम्ही इतरांचे रक्षण करता बनता, जेव्हा तुम्ही लोकांना आधार देता, तेव्हा तुम्ही विष्णूंचा एक अंश जगता आणि जिथे संरक्षण आहे तिथेच Lakshmi निर्भयपणे वास करते. तिसरा नियम, प्रसन्न वदनम्. Vishnu शेषनागावर शांतपणे पहुडलेले आहेत. चेहऱ्यावर एक स्मितहास्य, टोटली रिलॅक्स्ड, स्ट्रेस फ्री. तुमच्या आयुष्यात कितीही वादळे येवोत, कितीही आव्हानं येवोत, तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि मनातली शांतता ढळू देऊ नका. हे कसं शक्य आहे? जेव्हा तुम्ही एक दैवी व्यवस्था निर्माण करता. चौथा नियम, दैवी व्यवस्था म्हणजे डिवाइन सिस्टम्स. सूर्य वेळेवर उगवतो, चंद्र वेळेवर मावळतो, ऋतू वेळेवर बदलतात. या संपूर्ण ब्रह्मांडाचा कारभार एका परफेक्ट सिस्टमवर चालतो. जिथे सिस्टम नसते तिथे केऑस असतो, गोंधळ असतो. तुम्ही तुमच्या आयुष्यात अशा सिस्टम्स तयार केल्या आहेत का? तुमच्या उठण्याची, झोपण्याची, कामाची, व्यायामाची, आर्थिक नियोजनाची एक पक्की व्यवस्था आहे का? जेव्हा तुम्ही एक पॉवरफुल सिस्टम तयार करता आणि ती शिस्तीने पाळता, तेव्हा आयुष्य आपोआप सोपं होतं. तुम्हाला रिलॅक्स राहण्यासाठी वेळ मिळतो, कारण एक चांगली सिस्टम तुम्हाला अनावश्यक त्रासातून वाचवते आणि तुम्हाला फ्रीडम देते. पाचवा नियम, उच्च गुणवत्ता, High Quality Living. Vishnu हे हाय क्वालिटी बीइंग आहेत. याचा अर्थ महागड्या वस्तू वापरणे असा अजिबात नाही. याचा अर्थ आहे तुम्ही जे काही तुमच्या आत घेता ते उच्च दर्जाचं असावं.
तुम्ही काय खाता? 3 दिवसांचं शिळं अन्न की सात्विक ताजं जेवण? तुम्ही काय पिता? काय पाहता? इंटरनेटवर दिवसभर कचरा पाहून बुद्धिभ्रष्ट करताय की ज्ञान मिळवून मनाचा विकास करताय? तुम्ही कोणासोबत उठता बसता? तुमचे मित्र तुम्हाला इन्स्पायर करतायत की खाली खेचतात? लक्षात ठेवा, your input determines your output. तुम्ही तुमच्या शरीरात, मनात आणि आत्म्यात जे काही टाकाल, तुमचं आयुष्य तसंच घडेल. सहावा नियम, स्वकर्तृत्वाची शक्ती. विष्णूंची खरी शक्ती त्यांच्या मसल्समध्ये नाही, तर त्यांच्या नावामध्ये आहे, त्यांच्या कर्तृत्वात आहे. हीच शक्ती तुम्हाला मिळवायची आहे. तुम्ही जे काही काम करता, मग तुम्ही डॉक्टर असाल, इंजिनियर असाल, सफाई कर्मचारी असाल किंवा एक साधक, त्या कामात स्वतःला इतकं झोकून द्या की तुम्ही त्यातले मास्टर बनायला हवं. तुमच्या कामात अव्वल दर्जा मिळवा. इतकी मेहनत करा, इतकी स्किल मिळवा की लोक तुमच्या नावाने तुमचं काम ओळखतील. ही पावर तुमच्याकडून कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही. हीच खरी अथॉरिटी आहे. सातवा नियम, कृतज्ञता आणि समाधान. आपल्याकडे जे नाही त्यासाठी रडण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करायला शिका. Gratitude is the ultimate manifestation tool. जेव्हा तुम्ही तुमच्याकडे असलेल्या प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी निसर्गाचे, परमात्म्याचे आभार मानता, तेव्हा तुम्ही युनिव्हर्सला एक सिग्नल देता की I am ready for more. समाधान हा खरा दागिना आहे. असमाधानी माणूस कितीही श्रीमंत असला तरी तो कायम दरिद्रीच राहतो. आठवा नियम, सेवाभाव. Vishnu या सृष्टीचे पालन करते आहेत. त्यांचं जीवन सेवेसाठी समर्पित आहे. मी काय घेऊ शकेन या Mindset मधून बाहेर पडून मी काय देऊ शकेन या भावनेत या. जेव्हा तुम्ही निस्वार्थ भावनेने कोणाची मदत करता, समाजाला काहीतरी परत देता, तेव्हा तुमची एनर्जी प्रचंड वाढते. तुम्ही एका चुंबकीय क्षेत्रात प्रवेश करता जिथे Prosperity आपोआप खेचली जाते. हे नियम पाळण्याचे फायदे फक्त आर्थिक नाहीत. यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळते, तुमचे नातेसंबंध सुधारतात, समाजात मान सन्मान मिळतो आणि तुमच्या आयुष्याला एक अर्थ प्राप्त होतो. यालाच म्हणतात लक्ष्मीला आकर्षित न करता Vishnu बनून तिला स्वतःकडे स्थिर करण्यासाठी भाग पाडणं. हे एक शक्तिशाली स्पिरिच्युअल मॅग्नेट बनण्यासारखं आहे. तुम्ही फक्त स्वतःच्या कॅरेक्टरवर, इंटिग्रिटीवर आणि कर्तृत्वावर काम करा. तुम्ही Vishnu बना, Lakshmi तुमची दासी बनून राहील. हाच निसर्गाचा, धर्माचा आणि ब्रह्मांडाचा नियम आहे. या नियमांपैकी कोणता नियम तुम्हाला सगळ्यात जास्त महत्त्वाचा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांच्यासोबत शेअर करा. अशा विषयावर अजून चर्चा पुढच्या व्हिडिओत करू. ओम नमः शिवाय.